नमस्कार. नमस्कार. आपण आता समोर कुंडली बघत आहोत. मागच्या भागात जी कुंडली आहे तीच आपण पुढे कंटिन्यू करत आहोत. या ठिकाणी आपण हे शिकलो की जन्मतः ह्या व्यक्तीची कुठली Mahadasha आणि अंतर्दशा चालू होते, ते कसं कॅल्क्युलेशन करायचं हे आपण सांगितलं आहे. परत एकदा आपल्याला रिव्हिजन म्हणून बघूया. या ठिकाणी कुंडलीमधील चंद्र पहा, वृषभ 00 अंश 29 कला असा आहे. वृषभ रास 00 असा चंद्र असता तर त्या व्यक्तीला रवी दशा 4 वर्ष 6 महिने आणि 0 दिवस भोगायची आहे असे समजते. परंतु 00 अंशाच्या पुढे 29 कला येतात, म्हणजे एवढा चंद्र पुढे गेलेला आहे. मग रवी Mahadasha सुरू असल्यामुळे रवीचा कॉलम पाहिला तर आपल्याला कळतं की एक कला बरोबर 3 दिवस, याप्रमाणे रवी दशा भोगायचा काळ आहे. म्हणून 3 गुणिले 29 असे 87 दिवस त्या व्यक्तीला रवीची Mahadasha अजून भोगायचीही आहे. आणि त्या तारखेला रवीची Mahadasha कुठल्या तारखेला संपेल असंच आपल्याला काढायचं असेल तर आपण पाहिलं तर लक्षात येईल की 4 वर्ष 6 महिने मधून आपण वजा करायचे. आता हे का बगर करायचे तर आपण इथे बघा, हे टेबल जे तुम्हाला दिसतंय ते स्पष्ट चंद्रावरून विंशोत्तरी दशेचा भोग्य काळ काढण्याचे सुलभ कोष्टक असं समोर आहे. तर ह्या कोष्टकावरून आपल्याला बघता येतं, समजतं. आता बघा, चंद्र वृषभ राशीत आहे, म्हणजे दुसरा कॉलम तिसरा कॉलम बघा इथे मी दाखवत आहे. हा वृषभ कॉलम, वृषभचा कॉलम पाहिल्यानंतर बघा 0 0 0 0 अंशाला त्याला त्या व्यक्तीला रवीची Mahadasha 4 वर्ष 6 महिने आणि 0 दिवस आपल्याला त्याला भोगायची आहे. पण चंद्र इथून पुढे 29 काला गेलेला आहे. जशा ह्या अंश आणि कला वाढत जातात त्याप्रमाणे दशा भोगण्याच्या ज्या आहेत तो काळ कमी कमी होत जातो. बघा, पूर्वी 4 वर्ष होती, नंतर 3 वर्ष झाली, मग 2 वर्ष झाली, अशा पद्धतीने तो कमी कमी होत जातो.
म्हणजे ज्या वेळेला त्या नक्षत्रातून रवी चंद्र जेव्हा बाहेर पडेल तर ते रवीचं नक्षत्र ज्या वेळेला संपेल त्याच्यानंतर पुढची दशा चालू होते, आपल्याला लक्षात येतं. आता आपल्याला बघा कसं हिशोब केला आपण, 4 वर्ष 6 महिने 0 दिवस होते, त्याच्यातून वजा केले 2 महिने आणि 27 दिवस. पण हे 27 दिवस काढलेले आहेत, हे कॅल्क्युलेशन आहे, हे रफ आणि अंदाजाने आकडेमोड सोपी व्हावी म्हणून केलेलं आहे. जर त्याच्या कला आणि विकलाचा पण हिशोब घेतला त्याच्यामध्ये तर तो येतं 4 वर्ष 3 महिने आणि 12 दिवस येतात. मग म्हणून त्याचा आपण हिशोब केला असताना त्या माणसाची दशा जी काही आहे राहिलेली ती भोगायची त्याला. त्याचा जन्म झालेला आहे ह्या व्यक्तीचा 25 ऑगस्ट 1959ला, म्हणजे ह्या जन्मतारखेमध्ये जेवढी रविदशा भोगायची तेवढं आपण वाढवली, ऍड केली, अधिक केली. मग काय झालं आपल्याला बघा, 59 आहे, त्यात 4 वर्ष वाढवल्यावर 63 होतात आणि दिवस दिवस आणि महिना असं करत गेल्यानंतर 7 डिसेंबर 1963ला रवी दशा तिची संपेल या व्यक्तीची. आता ही मुलगी आहे, स्त्री आहे, आणि 1963ला 7 डिसेंबर 1963ला रवी दशा संपेल तिची, रवी Mahadasha. मग रवीनंतर कुठली Mahadasha चालू होते तर चंद्राची चालू होते. चंद्राला दशा वर्ष 10 वर्ष आहेत, म्हणून त्याच्यात अजून 10 वर्ष वाढवल्यावर येतं 7 डिसेंबर, त्याच्यात 10 वर्ष वाढवल्यानंतर 1973 येतात. 7 डिसेंबर 1973ला चंद्रदशा संपेल. त्याच्यानंतर चंद्रानंतर मंगळ येते, मग मंगळाची Mahadasha चालू होईल. मग ती किती संपेल तर मंगळाला 7 वर्ष दिलेली आहेत दशावर्ष, म्हणून ती त्याच्यात 7 वर्ष अजून वाढवायची, 1973 अधिक 7 1980, म्हणजे त्या व्यक्तीला मंगळाची दशा जी चालू राहील आहे ती 7 डिसेंबर 1980ला संपेल. हे आपल्याला कळलं. आता ह्या व्यक्तीचा विवाहाचा संबंधित प्रश्न त्यावेळेला विचारला गेला होता. ती तारीख होती 1 मार्च 1979. 1 मार्च 1979ला सकाळी 10:30 वाजता ज्या गावात ही पत्रिका पाहिली त्या गावात. हे का मी म्हटलं ते पुढची स्लाइड बघू तेव्हा आपल्याला कळेल. त्यावेळेला त्या महादशेतील कुठली अंतर्दशा चालू होती, संपते कधी मंगळाची Mahadasha? डिसेंबर 1980ला. हा कधी पाहिला? 1 मार्च. प्रश्न पाहिला तो 1 मार्च 1900 पाहिलेला आहे. म्हणजे <clears throat> मंगळाची दशा संपलेली होती का? तर नाही, मंगळाची Mahadasha त्याची चालू होती आणि त्यावेळेला तो प्रश्न पाहिला. आता प्रश्न पाहिल्यावर शंका आली मनात, अरे हे मंगळाची Mahadasha संपायच्या आधी लग्न होणार आहे का नंतर होणार आहे, हे आपल्याला कन्फर्म करायचं आहे. म्हणून त्यावेळेचे LSRD पाहिले. कृष्णमूर्तीने काय सांगितलेलं आहे की जर तुम्हाला काही डाऊट आला जर तुम्हाला शंका काही आली तर त्यावेळेला तुम्ही LSRDची मदत घ्या. ही ईश्वरी मदत आपल्याला मिळत असते. याच्यात काय महत्वाचं, प्रश्न विचारणारा सुद्धा सिरियस असला पाहिजे, त्या संदर्भात एकाच विचाराने पाहिजे आणि भविष्य सांगणारा पण सिरियसली तो बघायला पाहिजे. रस्त्यावर उभं राहून कुठेतरी मनात आला आणि लगेच प्रश्न विचारला असं चालत नाही. संपूर्ण मनात तोच विषय असेल त्यावेळेला भविष्य बघितलेलं बरोबर येत असतं आणि ते सांगितलं जात असतं व्यवस्थित. हे मुद्दाम लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे. तर कृष्णमूर्तीने काय सांगितलं होतं, KS कृष्णमूर्तीने, जर तुम्हाला शंका आली तर LSRDची मदत घ्या. मग त्यावेळेला 10:30 वाजता 1 मार्च 1979ला 10:30 वाजता पूर्व दिशेला म्हणजे पूर्व क्षितिजावर लग्न कुठलं होतं तर मेष राशीचं लग्न होतं, मेष होतं लग्न, म्हणजे त्याचा स्वामी आहे तो मंगळ. त्यावेळेला चंद्र मीन राशीत होता आणि रेवती नक्षत्रात होता. मग एल नंतर एस लिहायचा म्हणजे चंद्राचा नक्षत्र स्वामी तो आहे रेवती नक्षत्राचा स्वामी आहे तो बुध आला. चंद्र मीन राशीत होता म्हणून गुरु आला. मीन हा राशीचा स्वामी आहे, मीन राशीचा स्वामी गुरु आहे. आणि डी म्हणजे दिवस, दिवस हा गुरुवार आहे म्हणून गुरु. अशा रीतीने LSRD मध्ये लग्नस्वामी म्हणून मंगळ, चंद्राचा नक्षत्र स्वामी म्हणून बुध, चंद्राचा रासस्वामी म्हणून गुरु आणि दिवस स्वामी म्हणून गुरु. अशा रीतीने मंगळ, बुध, गुरु, गुरु असे चार आपल्याला LSRD मिळाले. आता हे का पाहिलं? त्यावेळेला शंका का आली? मंगळाची Mahadasha चालू आहे आणि ती 80ला संपणार आहे, हे काही महिन्यात संपणार आहे ती. म्हणून हा प्रश्न मनात आला की अरे ह्या मंगळ दशा संपायच्या आधी त्याचा विवाह होईल त्या व्यक्तीचा का नाही? कारण का तर मंगळाच्या नंतर राहूची Mahadasha चालू होते आणि राहूची Mahadasha सुरू असताना जर विवाह होणार असता तर इथे राहूची उपस्थिती पाहिजे. मंगळ बुध गुरुमध्ये राहू नाहीये. म्हणजे शंका अशी आली की अरे ह्या विवाह मंगळाच्या Mahadasha संपायच्या आधी होणार आहे का नंतर होणार आहे? तर नंतरची रास, नंतरचा Mahadasha राहूची आहे आणि त्यावेळेला 18 वर्ष राहूला दिलेले आहेत. म्हणजे जर इथे राहू हजर नाहीये तर 18 वर्ष विवाह होणार नाही का? हा मनात शंका आल्यामुळे हे LSRD त्यावेळेला पाहिलं. मग मंगळाच्या दशेतच विवाह होणार आहे हे जेव्हा लक्षात आलं त्यावेळेला पुढचा विचार चालू झाला. मग आपल्याला लक्षात आलंय LSRDचा उपयोग कसा करायचा? आता महत्वाच्या गोष्टी आहेत ह्या बघायच्या. हा अभ्यास महत्वाचा आहे आणि तो ह्याला संलग्न म्हणजे ह्याला धरूनच असल्यामुळे आपण आता रिपीट करतोय. चंद्र ज्या नक्षत्रात असेल त्या नक्षत्राचे जसे अंश वाढत जातात तसे Mahadasha भोगण्याचा काळ कमी कमी होत जातो. आपण हा दाखवला, 4 वर्षानंतर 3 वर्ष 2 वर्ष आपण टेबल बघून सांगितलं तुम्हाला, तेच फक्त इथे लिहिलेलं आहे. नंतर पहिला मुद्दा, कोणत्याही भावाचा सबलॉर्ड म्हणजे उपनक्षत्र स्वामी ते घटना दाखवते, म्हणजे विवाह होणार असेल तर 2, 7, 11 पैकी दाखवते. तर हे जरी दाखवलं लग्न विवाह होणार आहे असं, विवाह होणार आहे असं दाखवलं तरी त्याची जी आता Mahadasha चालू आहे त्या Mahadasha जर विरोधी असतील त्या घटनेच्या बाबतीत तर अपयश येतं, त्याला यश मिळत नाही. म्हणजे 2 नाही, 7 नाही, 11 नाही, ह्याला मदत करणाऱ्या जर घटनेत मदत करणाऱ्या जर दशा असतील तर चांगली गोष्ट आहे, तर ती होईल त्या काळात. दुसरा मुद्दा, Mahadasha स्वामी दर्शवत असलेल्या फळाव्यतिरिक्त वेगळी फळे अंतर्दशा स्वामी आणि विदशा स्वामी देत नाही. म्हणजे ह्या ठिकाणी घटना घडण्यासाठी कोण महत्वाचं आहे? Mahadasha स्वामी सुद्धा पोषक पाहिजे. त्याच्यातलाच पुढचा मुद्दा असा, ज्या ग्रहाची दशा असते चालू Mahadasha, त्याच ग्रहाची अंतर्दशा नेहमी स्ट्रॉंग असते, पहिली पहिली असते ती, आणि तो भाग अत्यंत बलवान असतो, त्यामुळे शक्यतो त्याचा फायदा घ्यायचा असतो कुठलीही गोष्ट बघायची असेल त्यावेळी, आपल्याला घडायला पाहिजे असेल त्यावेळी. नंतर पोषक दशा स्वामी कार्यश हवेत, म्हणजे दशा जी चाललेली आहे त्या ग्रहाचा 2, 7 आणि 11 याचा संबंध असला पाहिजे. आता प्रमुख भावाचा किंवा पूरक भावांचा कार्य असला पाहिजे. याचा अर्थ काय, पूरक भाव पण असतात. आता 2, 7, 11 हे विवाहासाठी आवश्यक आहेत, परंतु 5 आणि 8 हे सुद्धा पूरक आहेत, ते पण मदतीला येतात आणि ते पण घटना घडण्यासाठी मदत करत असतात. म्हणजे पूरक भाव कुठे विवाहासाठी 5 आणि 8 हे का सांगतो, तर ह्याचा आपल्याला पुढे नीट अभ्यास करायचा आहे आणि कळेल आपल्याला ते. ह्या ग्रहांच्या दशा अंतर्दशा असताना ही घटना घडेल असं. आता हे झालं, संपूर्ण माहिती झाली याची LSRDची. आता महत्वाच्या मुद्द्याकडे आपण येऊया.
आता LSRD मध्ये मंगळ बुध गुरु गुरु आला, म्हणजे म्हटलं तर गुरु दोनदा आलाय. LSRD मध्ये चार ग्रह, चार असतात, चार. पण जेव्हा एखादा दोनदा येतो त्यावेळेला कृष्णमूर्तींनी, KS Krishnamurthy यांनी सांगितलेलं आहे की त्यावेळेला पाचवा ग्रह पण तुम्ही घेऊ शकता. मग तो पाचवा ग्रह कुठला? तर लग्न जे आहे आपण एल घेतलं, लग्न म्हणजे मेष म्हणून मंगळ घेतला आणि ते LS बघायचं. LS म्हणजे लग्नाचा नक्षत्र स्वामी कोण आहे तो बघायचा आणि तो घ्यायचा. आता ह्या घटनेमध्ये ह्या ह्याच्यात शुक्र आहे, त्याचा LS म्हणजे शुक्र. मग तो LS शुक्र आहे, त्यामुळे आपण LSRD मध्ये मंगळ, बुध, गुरु आणि शुक्र असे आपण चार ग्रह आपल्याला मिळतात आणि चाराचा उपयोग आपल्याला LSRDच्या माध्यमातून आपल्याला करून घ्यायचा आहे. म्हणजे शुक्र आहे याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. कसा होऊ शकतो आता आपण बघूया. आता LSRD शुक्र, आता आपण ही फोर स्टेप थिअरी शिकत आहोत, म्हणजे पारंपरिक वरून कृष्णमूर्ती पद्धत, कृष्णमूर्ती पद्धतीपासून फोर स्टेप. एकदम सगळं तुम्हाला कळणार नाही म्हणून तुकड्या तुकड्या संदर्भात, थोड्या थोड्या संदर्भातच तुम्हाला ते सांगितलं जातं आणि ते लक्षात येईल. आता फोर स्टेप म्हणजे चार पायऱ्या. आता चार आपण डायरेक्ट मेथडने शिकवत आहोत. चार पायऱ्या म्हणजे काय? शुक्र, शुक्राचा नक्षत्र स्वामी आणि शुक्राचा सबलॉर्ड. यातलं कुठलं पण तुम्हाला काही कळत नसेल ते लक्षात नुसतं ठेवा की आपल्याला हे शिकायचं आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे. आता चौथी स्टेप काय आहे? कृष्णमूर्तीने सांगितलं मुळात सुरुवातीला जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा जिथे शुक्र, आता इथे शुक्र आहे तर शुक्र कुठे आहे? तर सहाव्या भावात आहे आणि शुक्राची रास आहे ती तिसऱ्या भावाची आहे. नेहमी कृष्णमूर्ती पद्धतीने कुठलीही पत्रिका आणि अभ्यास करताना, भविष्य सांगताना कस कुंडली घ्यायची असते, म्हणजे भावचलित कुंडलीच बघायची असते. पारंपरिकमध्ये आपल्याला सवय झालेली असते पारंपरिक कुंडली बघायची, तर ह्या ठिकाणी मुद्दाम लक्षात वेधण्याचं आहे. आणि फोर स्टेप थिअरी ही सुद्धा कृष्णमूर्ती पद्धतीच्या वर आधारित पुढील संशोधनाच्या आधारे आहे की जी गोंधळकर सरांनी शोधून काढलेली आहे. कृष्णमूर्ती पद्धतीत आणि फोर स्टेप थिअरीमध्ये पद्धतीत फरक आहे थोडा. काय फरक आहे? जरी पाया एक असला तरी नियम आहेत. ते फोर स्टेप थिअरीमध्ये बलवान कार्येश आणि दुय्यम कार्येश असं कॅटेगरायझेशन झालेलं आहे. कृष्णमूर्ती 72 साली 73 साली गेले, त्यानंतर हसबे सरांनी सगळ्यांना महाराष्ट्रात ओळख करून दिली. कारण का मराठीमधून ना, कृष्णमूर्तींकडून हसबे सर शिकले डोंबिवलीचे, आणि त्यांच्याकडेच गोंधळेकर गुरुजी सुनील गोंधळेकर हे पण शिकले. पण पुढे गोंधळेकर सरांनी त्याचा अभ्यास अजून वाढवला, मनन चिंतन करून, अनुभव करून, याच्यात वेगवेगळे विचार आणि त्याचं चिंतन करत त्यांनी ते नियम केले, त्या नियमाची प्रचिती घेतली आणि मग ती फोर स्टेप थिअरी नावाने तयार केलेली आहे. मग फोर स्टेप थिअरी काय आहे? कृष्णमूर्ती पद्धतीत आता इथे आपण शुक्राचा हिशोब धरूया. आपल्याला शुक्र मिळालेला आहे इथे आणि LSRD मार्गदर्शन करते की विवाह कधी होईल, हे लक्षात घ्या. आता ह्या ठिकाणी महत्वाच्या काही गोष्टी आहेत त्या आपण आधी बघत आहोत. या ठिकाणी शुक्र जिथे आहे तो कुठल्या सहाव्या भावात, तर त्यांनी असा पहिला नियम जो आणलेला होता आणि त्यांनी ज्योतिष जगताला हादरा बसला होता, त्यांच्यावर खूप टीका झाली. नेहमीच नवीन शोधणाऱ्या माणसाला आणि वेगळा जर काही विचार मांडले तर त्रास होत असतो किंवा टीका होत असते. तर शुक्रापेक्षा त्याचा नक्षत्र स्वामी कोण आहे तिथली तो फळे पहिल्यांदा देईल. आता शुक्राचा नक्षत्र स्वामी ह्या कुंडलीमध्ये शुक्रच आहे, त्यामुळे तो सहाव्या भावाची आणि शुक्राची रास तिसरा भाव ह्याची फळं देईल. त्याच्यानंतर शुक्र कोणाप्रमाणे ती फळं जी मिळणार आहेत ती पॉझिटिव्ह मिळणार आहेत का निगेटिव्ह मिळणार आहेत, ह्याचा हक्क कोणाकडे दिला आहे, तो सबलॉर्डकडे दिलेला आहे. उपनक्षत्र स्वामी हसबे सरांनी त्याचं नाव उपनक्षत्र स्वामी ठेवलं, कृष्णमूर्ती सबलॉर्ड ठेवलेलं. तर सबलॉर्ड कोण आहे ह्या ठिकाणी? शुक्राचा सबलॉर्ड राहू आहे आणि राहू पाहिला तर तुम्ही सप्तम भावात आहे, या इथे कन्या राशीत आहे. आता अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो, एक अनुभव म्हणून आणि पुढे आपल्याला शिकायचंच आहे म्हणून. राहूचा नक्षत्र स्वामी कोण आहे तर चंद्र आहे. हे आत्ता का सांगतो तुम्हाला की पुढे आपल्याला फोर स्टेप मध्ये डिटेलमध्ये नियम शिकायचे आहेत आपल्याला, आणि ते डिटेल नियम शिकताना ह्या सगळ्याचं परत परत ते ऐकल्यामुळे रिव्हिजन होत असते. आता राहू हा सबलॉर्ड आहे, नक्षत्र स्वामी आहे. मग गोंधळेकर सरांनी फोर स्टेप थिअरी शोधून काढली, त्यावेळेला प्रश्न पडले ते त्यांना जे काही त्याचे उत्तर शोधता शोधता त्यांनी मनन चिंतन करून नियम तयार केलेत आणि सगळे वापरलेत आणि त्याची टेस्ट केले व्यवहारात वापरून, जे लागू पडले ते सगळे ठेवलेले आहेत नियम. कृष्णमूर्तीनेच सांगितलेलं आहे, ज्याचा अनुभव येईल ते नियम ठेवा, जे नियम लागू पडत नाहीत त्याच्याबद्दल पुन्हा एकदा विचार करा, नवीन शोधा काहीतरी किंवा विसरून जा ते नियम.
तर ह्या ठिकाणी तिसरी पायरी राहू सबलॉर्ड किंवा उपनक्षत्र स्वामी, त्याचा नक्षत्र स्वामी कोण आहे, ही चौथी पायरी. तर राहू चंद्राच्या नक्षत्रात आहे, म्हणजेच त्यामुळे नक्षत्र स्वामी चंद्र असल्यामुळे चौथी पायरी चंद्र आहे. आता तुम्ही ही भावचलित कुंडली बघा, चंद्र कुठे आहे, चंद्र दुसऱ्या भावात आहे. मग ह्या ठिकाणी तिसरी आणि चौथ्या पायरीला काय काय मिळालं आपल्याला, 7 आणि 2 मिळाले. 7 भाव म्हणजे 2, 7, 11 हे महत्वाचे आहेत विवाहासाठी. पण आता तुम्ही बघा इथे फोर स्टेप थिअरीचं सगळ्यात वैशिष्ट्य हे आहे, आपण आत्ता तुम्हाला सगळं नवीन वाटेल, पूर्ण नवीन वाटेल, तुमचं कालांतराने त्याचा अभ्यास केल्यावर, वापर केल्यावर लक्षात येईल की इथे शुक्र बघा 6 आणि 3 आहे आणि 6 आणि 3 भाव हे विवाहासाठी उपयोगी नाही, विवाहाच्या विरुद्ध जातात. बघा सातवा भावाच्या पासून 12वा भाव हा सहावा भाव आहे, एक घर मागचा, त्यामुळे तो विरुद्ध जातोय सहावा भाव. त्याचप्रमाणे विवाहाच्या संदर्भात जेव्हा 3 असेल तेव्हा काळजीच घ्यायची असते त्या काळात. हे तुम्हाला का सांगायचं आहे पुढे आपण डिटेलमध्ये शिकणार आहोत, कारण विवाह हा म्हटलं तर आजच्या काळामधला सगळ्यात कठीण प्रश्न होत आहे, सर्वात कठीण समस्या आहे विवाह. आणि कुटुंब संस्था आपल्याला जर टिकवायची तर विवाह आवश्यकच आहे. त्यामुळे आपण इथे थोडा आवर्त घेऊया, कारण एकदम एका वेळेला डोस जास्त नको म्हणून. तर LSRDचा वापर कसा करायचा आपल्याला कळला. त्यानंतर 4 पायऱ्या म्हणजे काय आपल्याला कळलं आणि आपण पुढे पुढे जात आहोत. शुक्राचं का पाहिलं तर कृष्णमूर्तीने सांगितले जेव्हा गुरु दोनदा आलाय आपल्याला 4 पाहिजेत, LSRD असे 4 ग्रह पाहिजेत आपल्याला, पैकी LS घेतला मदतीला तर शुक्र आला आणि मंगळाच्या अंतर्दशेत शुक्राची जेव्हा द्विदशा चालू असेल तेव्हा त्याचा फायदा आपल्याला होईल घटना घडण्यासाठी. आता आपण का ठरवलं मंगळाच्या दशेतच विवाह का होईल? आपण सुरुवातीला पाहिलं LSRD 10:30 ला मंगळ बुध गुरु आला, इथे राहू आला नाही, म्हणून मंगळाच्या महादशेत घटना घडायची शक्यता आहे. आणि त्याला पोषक कुठला आहे, LS म्हणून शुक्र मिळाला आणि शुक्र हा विवाह द्यायला पूरक आहे म्हणून. आता ह्याच ठिकाणी अजून एक महत्वाची गोष्ट बघायची की सातवा भाव जो आहे तो विवाहासाठी मुख्य भाव आहे. मग सातवा भाव जर मुख्य आहे तर त्याचा सब कोण आहे, त्याचा सबलॉर्ड कोण आहे, तो निर्णय देईल विवाहाच्या संदर्भात. मग 7चा सबलॉर्ड आहे, सातव्या भावाचा सबलॉर्ड आहे तो गुरु आहे. टेबल बघा पुस्तकात मागे परिशिष्ट आहे, त्याच्यावरून तुम्हाला कळेल तर तो गुरु आहे. मग परत गुरुच्या 4 पायऱ्या बघा, गुरु, त्याचा नक्षत्र स्वामी, त्याचा सबलॉर्ड आणि परत सबलॉर्डचा नक्षत्र स्वामी. म्हणजे गुरु आठव्या भावात आहे, गुरुचा नक्षत्र स्वामी परत गुरुच असल्यामुळे तो पण आठवा भाव दाखवतो. आणि गुरुचा म्हणजे सबलॉर्ड हा मंगळ आहे, तो सहावा भाव दाखवतो आणि मंगळाचा परत नक्षत्र स्वामी सहावा भाव दाखवतो. आधीच सांगितलं मी तुम्हाला, सहावा भाव हा विवाह सुखासाठी चांगला नाही. पैसे मिळवायचे असेल तेव्हा सहावा भाव चांगला आहे, पण विवाहाच्या संदर्भात सहावा भाव हा चांगला नाही. ह्या ठिकाणी काय दाखवलं आपल्याला, 7चा सबलॉर्डने त्यांनी विवाहाच्या संदर्भात सुख कसं मिळेल, कसं असेल हे आपल्याला ते दाखवतंय. 8 म्हणजे अडचणीचं असू शकतं, थोडा अडथळाचा असू शकतं, पण विवाहाला पूरक आहे 8 हे स्थान. आणि 6 हे विरुद्ध जाणार आहे, विवाह सुख कमी करणार आहे. म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला जजमेंट आलेलं आहे की विवाहाचं आयुष्य, यांचं विवाह संदर्भातलं जीवन कसं असू शकेल. आता त्यांनी सांगितलं मंगळाच्या महादशेत त्यांनी विवाह दिला आणि आपण पाहिलं गुरु 6चा आहे, त्यामुळे मतभेद झाले. मग मुलगी परत माहेरी गेली निघून. मग मंगळाची Mahadasha संपली, त्यानंतर राहूची Mahadasha चालू झाली. आणि राहूची Mahadasha तर राहूच्या 4 पायऱ्या पाहिल्या तर राहू चंद्र राहू चंद्र, म्हणजे राहूचा नक्षत्र स्वामी चंद्र, राहूचा नक्षत्र स्वामी नंतर त्याचा सबलॉर्ड हा परत राहूच आहे आणि राहूचा नक्षत्र स्वामी चंद्र आहे. अशा रीतीने जर पाहिलं तर मी 7 आणि 2 या भावाचे कार्य होतात आणि 5चे पण आहेत, म्हणजे 5 हा पूरक भाव आहे, 5 आणि 8. म्हणून राहूच्या महादशेत यांचं मतभेद संपवले गेले, त्यांची दिल जमाई झाली आणि मुलगी परत नांदायला घरी आली, सासरी आली. ह्या संदर्भात आपण परत एकदा पाहिजे तर दुसऱ्या अँगलने पण विचार करू शकतो, त्याची तुम्हाला मी माहिती देईन. आता त्यांच्या भाषेतच सांगायचं झालं तर त्यांच्या म्हणजे कोणा हसबे सर हे ललित लेखक होते, ललित, आणि ते ज्योतिषी होते उत्तम. आणि त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांची वाक्यात मग मी सांगतो, डॅश डॅश काही वाक्य आहेत त्याच्यातली पुढे. आणि नव्या आकांक्षा घेऊन उराशी बाळगून नवीन नवरी नव्या घरी जाते, पण ती सुखी होईलच असे नाही, कारण ती सुखी होणे किंवा न होणे या दैवाधीन गोष्टी आहेत. आणि दैव सामान्य माणसाला आणि भवितव्य सामान्य माणसाला ओळखायला कठीण पडतं आणि त्याला त्यावेळेला ज्योतिष शास्त्राची मदत घ्यावी लागते आणि मार्गदर्शन घेऊन त्याला पुढे मार्गक्रमण करावा लागतो. नमस्कार, धन्यवाद. मी इथे थांबवतो.